तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशी छान मस्त भाजीचं तर पालक तंदुरी रोटी ती पण कढईवरची कशी बनवायची चला पाहूया. अगदी सोपी साधी रेसिपी आहे, चला मग पूर्ण पाहू. पालकाची भाजी इथे मी बारीक बारीक चिरून घेतली. ही भाजी छान उकळून घ्यायची, एक उकळी काढून घ्यायची, जास्त एकदम गाळ होते त्यामुळे फक्त एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. हिरवीगार मस्त अशी ताजी ताजी पालकाची भाजी आहे आणि सध्या बाजारामध्ये पालकाची भाजी भरपूर आहे, त्यामुळे ही रेसिपी पालकाची तुम्ही नक्की करून पहा. त्यामध्ये अर्धी वाटी मैदा घ्यायचा, त्यावरून थोडी अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आणि फुल वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. मैदा, बेसन पीठ, मैदा आणि गव्हाचं पीठ यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण घालू शकता. जर तुमच्याकडे मैदा नसेल किंवा बेसन पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये टाकू शकता. आता काय करायचं, यामध्ये हळद टाकून घ्यायची आपल्याला. हळदीने छान रंग येतो. थोडेसे बंधाले जिरे त्यामध्ये घातलेच आपण, पण आणखीन टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये टाकायचे दोन चम्मच तीळ. जर नसेल तीळ नाही टाकले तरी पण चालते. थंड झाली, आता लगेच आपल्याला असे पाण्यातून बाजूला काढून घ्यायची. इकडे एक मिक्सरचं जार घेतलं मी, मिक्सरमध्ये आपल्याला ही भाजी घालायची. भाजी थंड करून मिक्सरमध्ये घ्या. मस्त काळ्या पाठीच्या मिरच्या, तुम्ही म्हणता काळ्या पाठीच्या म्हणजे ताई, तर काळ्या मिरच्या, लसूण, भरपूर अशी कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि चवीपुरतं मीठ. आता हे छान मिक्सरला फिरून घ्यायचं. असं छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पाहू शकता मस्त बारीक करायचं आहे अशाच पद्धतीने. हे सगळं टाकल्याच्या नंतर जे आपण पालक, हिरवी मिरची, लसूण सगळी पेस्ट टाकली होती ती घालायची आणि आपल्याला याला छान मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं गरम तेल पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार, मला लगेच बनवायचे आहे. त्याचं मी छान आता घट्ट पीठ मळून घेते. मस्त असा छान मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि याला थोडा वेळ भिजून द्यायचं. अशा पद्धतीने पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ भिजतं ना तोपर्यंत काय करायचं, कढईला असं तेल लावून घ्यायचं. कढईला छान मस्त हे पहा, मी असं तेल तूप काही पण लावू शकता तुम्ही. कढई आतून नाही तेल लावायचं, बाहेरून तेल लावायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही दुसरी पण घेऊ शकता किंवा तुम्ही असे मटकं असतं ना, मातीचं भांडं, ते पण घेऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मी नक्की मटक्याच्या भांड्यावरची पण तुम्हाला नक्कीच टाकेल. गॅस चालू करायचा, थोडासा कमी करायचा आहे आणि याच्यावरती ही कढई ठेवायची आहे. आता आपल्याला गॅस फुल करायचा. जोपर्यंत त्याच्यावर वाफ येते तोपर्यंत आपल्याला, चला मी आता ह्या पिठातला आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ घ्यायचं आणि छान तुम्हाला गोल आकार, त्रिकोणी जसा आवडतो तशा पद्धतीने आपल्याला छान असं लाटून घ्यायचं. वरतून थोडंसं तेल लावायचं आहे. आपण कढईला तेल लावलंच पण वरतून पण लावायचं. कढई तापली की नाही पाहायचं पाणी टाकून. हे पहा छान कढई तापली. आता आपल्याला अलगद यावरती पराठा टाकायचा आहे. गॅस विझत होता त्यामुळे काय केलं, अशी जाळी ठेवली, जाळीवरती कढई ठेवली. थोडीशी कढई वाकडी झाली तर होऊ द्या. तर आता आपल्याला छान भाजून घ्यायचं. थोडासा रंग चेंज झाला याचा की आपल्याला पलटून घ्यायचं. हे पहा किती सुंदर आहे अशा पद्धतीने, अजिबात चिटकत वगैरे नाही, तुम्ही तर पाहिलं. हे पहा, तर दोन्ही बाजूने सुंदर भाजून घ्यायचं आपल्याला. तुम्ही कधी केले आहे का असे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे पहा अजिबात चिटकत वगैरे काहीच नाही. थोडंसं तेल तूप तुम्ही काही पण लावा, बटर तूप तेल काही पण लावलं तरी पण चालतं. आता दोन्ही बाजूने याला छान भाजून घ्यायचं. हे पहा एकदम वेगळ्या पद्धतीने. तुम्ही अशा पद्धतीने तंदुरी रोटी पण करू शकता. आपण याला पालक तंदूर पण म्हणू शकतो. आता जर आपल्याकडे हे असतं ना काय थोडीशी कडवंच्या वगैरे, तर आपण यावरती टाकल्या असत्या. तर हे पहा.
मस्त असा गरम गरम पालक तंदूर आणि मस्त असं त्यावरती घट्टसर दही, एकदम भारी लागतंय. तर मी याला पालक तंदूर म्हणेल, तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपली एक नवीन रेसिपी पालक तंदुरी, पालक तंदुरी रोटी असं म्हटलं तरी चालतं. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली तर लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला बाय, भेटू असेच एक नवीन रेसिपीमध्ये.